बोला, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला, कशी आहे सोयाबीन आलेली आमची? बोला मित्रांनो, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण मोटर चालू करायला आलेलो आहे शेतामध्ये. आपल्या कपाशीला पाणी चालू आहे देणं. बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. खूप ऊन पडलेलं आहे. बोला मित्रांनो, लाईक करा. बोला, वरती एक जण आलेलं आहे. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला, लाईक करा. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावा, त्याच्यामुळे लाईव्ह घेणं चालली. या मित्रांनो लाईव्हला, तुमचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. बोला, कशी सोयाबीन आलेली आपली? बोला बोला.
बोला मित्रांनो. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. बोला. वरती एक जण आलेलं आहे. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललं मित्रांनो, काय नाही सांगा, कमेंटमध्ये कळू द्या आम्हाला. कुठून बोलता, काय बोलता. बोला. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावा, त्याच्यामुळे. बोला मित्रांनो, सांगा सोयाबीन कशी आहे. इकडे पाठीमागे बी कापली सोयाबीन तोरे, कळू द्या आम्हाला. कुठून बघता, काय बघता लाईव्ह. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. कशी तूर सांगा, कमेंटमध्ये आम्हाला कळवा. बोला मित्रांनो. बोला मित्रांनो, काय चाललं, झालं जेवण घेऊन?
बोला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला. काय चाललं काय नाही मित्रांनो? नमस्कार दादा, धन्यवाद ताई, धन्यवाद ताई. लाईक केलं, ओके ओके ताई. काय चाललं ताई? फोन आलता ताई, त्याच्यामुळे हे झालं. बोला. वेळातला वेळ दिला ताईन काढून. अमूल्य वेळ आमच्या ताईनं माझ्या लाईव्हला दिला. लाईक करून गेला ताई. बोला. काय चाललं ताई, काय नाही? बोला मित्रांनो. काय चाललं ताई, कशी तूर सांगा आमची कमेंटमध्ये. ताई जेवण झालं, रानात आलो. मोटर चालू करायची, कपाशीला खूप ऊन पडलं ताई. काय करावं, पाऊस येईना. निसर्ग वर पाहावा लागायला लागला. ताई तुमचं झालं का जेवण ताई? हो का ताई? अच्छा. ताई जेवण झालं का तुमचं? चांगली तूर आहे. धन्यवाद ताई. सोयाबीन पहा बरं ताई कशी आहे काय सांगा कमेंटमध्ये. ताई जेवण झालं तुमचं? काय चाललं तुमचं काम? बोला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बाकी ताई काय चाललं? कशी तब्येत तुमची?
बोला. नाही ताई, पाऊस नाही. कपाशी सुकायला लागली. ते एक ब्लॉक बघितला ना तुम्ही? त्या ब्लॉकमध्ये पाहिले का कशी कपाशी सुकलेली ताई? लाईन आलेली ताई, तर चालू आता मोटर चालू करायला. हो का ताई? अच्छा. हो, सोयाबीन आता येती काढायला आता आमची. 8-10 दिवसात येते काढायला सोयाबीन. बाकी ताई काय चाललं मग? काय म्हणते चॅनल आपलं? चॅनल बरं आहे ना चालू ताई तुमचं? बोला. लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. बाकी काय चालू आहे, काय नाही? हो का? खूप चांगले आहेत. धन्यवाद ताई. बाकी ताई मग काय आपले? <clears throat> बोला. बोला मित्रांनो. धन्यवाद ताई. या मग ताई, कामात असेल ताई तर. लाईन आलेली आता, मोटर चालू करतो आम्ही. हे काय लाईट आलेली.
बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर.